बदली झाल्यास तो गाडा शर्यतीतून बाद केला जाईल. कांड हे साठ फुटाहून धरलं जाईल, याची कृपया नोंद घ्या. फायनल ही सेपरेट दिली जाईल, याही कार्य मालकांनी कृपया याची नोंद घ्या. आणि पहिला गाडा पुकारल्यानंतर पाठीमागच्या गाड्यांनी टोकन या ठिकाणी हजर करा. धन्यवाद. पुकारा पहिला गाडा.
हा घाटाचा राजा आहे ना सरपंच, हा घाटाचा राजा.
अर्जुन सेठ गोगावले आपणही उपस्थित झाला, आपलं ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत.
हॅलो अरे आले काली एक नंबरच्या फायनलसाठी आजच्या घाटाच्या राजाचा हिंद केसरी मरा ग्रुप बैलगाडा संघटनेचा सरपंचाचा गराडे कोळेकर जुगलबंदीचा खेळ जपते.
भारीचा मनागा पैलवान देवांश दादा अक्षय गराडे आणि सयाजी शेठ बाबुराव कोळेकर सरपंच जुगलबंदी.
या ठिकाणी आजचा घाटाचा राजा हिंद केसरी मोरा ग्रुप बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वासभाऊ कदम, पहिलवान देवांशदादा अक्षय गराडे आणि सयाजी शेठ बाबुराव कोळेकर सरपंच एक हजार रुपयाच्या घाटाच्या राजाकडून बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी
कांड कांड.
अकरा सेकंद आणि पंचेचाळीस मिली पॉईंट.
अकरा सेकंद पंचेचाळीस मिली पॉइंट.
आता पाठीमाग स्वर्गीय पैलवान अक्षयभाऊ कोळेकर बैलगाडा संघटना भैरवनाथ ट्रोन क्रेशरचे सर्वे सर्व निलेश शेठ सदाशिव कोळेकर आणि अतिश शेठ बोराडे, केळ्याची आणि विठूची जुगलबंदी बरोबर आहे ना? धन्यवाद.
हो सतीश, आतिश शेट कुंडलिक बोराडे ना, आतिश शेट कुंडलिक बोराडे.
काली एक नंबरच्या फायनलसाठी स्वर्गीय पैलवान अक्षयभाऊ कोळेकर बैलगाडा संघटनेचा भैरवनाथ ट्रोन क्रशरच्या मालकाचा
कोळेकर बोराडे जुगलबंदीचा केळ्याचा आणि विठूचा रॉकेट दुपतोय
भारीच्या मलाका निलेश शेठ सदाशिव कोळेकर.
आणि अतिशय राघव बोराडे जुगलबंदी.
पहा मंडळी, विठूची आणि केळ्याची जुगलबंदी भैरवनाथ ट्रॉन क्रेशरच्या सर्वे सर्व स्वर्गीय पैलवान अक्षयभाऊ कोळेकर बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश शेठ कोळेकर एक हजार रुपयाचा अलाउन्सर मंडळीसाठी बक्षीस स्वागत.
या ठिकाणी या यात्रा कमिटीचे अध्यक्ष समाधान शेठ ज्ञानेश्वर कोळेकर, उपाध्यक्ष संतोष शेठ बबन कोळेकर, त्याचप्रमाणे विश्वजिजा एंटरप्राइजेसचे सर्वे सर्व श्री काळभैरवनाथ स्ट्रॉंग केशरचे सर्वे सर्व याच नगरीचे लोकनियुक्त सरपंच महेंद्रभाऊ कोळेकर अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
या ठिकाणी राजत्रीजाई संजय जत पाटील भावी जिल्हा परिषद सदस्य एकवीस हजार रुपये या ठिकाणी जमा. धन्यवाद.
बारा सेकंद आणि झिरो एक मिली पॉइंट.
बारा सेकंद झिरो एक मिली पॉइंट.
पहिले फेरीचा गाडा आहे का?
पहिल्या फेरीतलं घ्या पुकारा.
फायनल आहे, पहिली फेरी आहे का?
गाव गावचा गाडा आहे का?
अरे आले काले याच नगरीच्या उद्योगपतीचा खेळ जपते.
भारत मनागा काळूराम शेठ बाळू कोळेकर धामणे.
या ठिकाणी गेली दोन दिवस घाटामध्ये ज्यांनी अतिउत्कृष्ट घड्याळाचं कामकाज केलं, मुख्य जनावरांच्या शर्यतीला समान न्याय देण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी याच नगरीचे घड्याळ मास्टर प्राध्यापक तानाजीभाऊ अंकुशराव कोळेकर सर, त्याचप्रमाणे संतोषभाऊ कोळेकर, सं किरण शेठ कोळेकर आणि प्रसिद्ध निवेदक अरुण शेठ करंडे, उद्योजक बाळासाहेब ठाकूर यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी सारिकाताई अर्जुन गोगावले भावी पंचायत समिती सदस्य एकवीस हजार रुपयाची देणगी ताईंनी ठेवली होती, या ठिकाणी जमा केली. यात्रा कमिटीच्या वतीने आपल्या मनापासून स्वागत.
या ठिकाणी या यात्रा कमिटीचे आदर्श यात्रा कमिटी अध्यक्ष समाधान शेठ कोळेकर, उपाध्यक्ष संतोष शेठ बबन कोळेकर, विश्वजिजा इंटरप्राइजेसचे सर्वे सर्व याच नगरीचे लोकनियुक्त सरपंच काळभैरवनाथ ट्रोन क्रेशरचे सर्वे सर्व महेंद्रभाऊ कोळेकर, तिन्ही मंडळींकडून अलाउन्सर मंडळीसाठी परत एकदा एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
बबन शेठ वेळे आपणही उपस्थित झालात, आपले यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत. सरपंच दत्ता शेठ तांबे आपणही उपस्थित झालात, आपले मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने पहिलवान चंद्रकांत तांबोळी, कैलास मामा पडवळ, शांताराम बापू लिंबोरे तिन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत.
या ठिकाणी याच नगरीचे आदर्श उपसरपंच कोळेकर उद्योग समूहाचे सर्वे सर्व खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सौरभ शेठ कोळेकर अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
नाही.
वैची लावा मंडळी.
या ठिकाणी पल्लवीताई जयसिंग दरेकर, त्याचप्रमाणे जयसिंग शेठ दरेकर सरपंच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अकरा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केली. आपलं यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत.
अरे आठ दहा जणांनी दाबून धरा ना, विनाकारण वेळ जातोय. झटा सगळी पोरं.
तुरकरी
घ्या बाजूला काढून घ्या.
घ्या बाजूला काढून घ्या.
रिवर्स आल्यात बघा खाली.
माग फिरतीन बघा. हा सावध हरिभाऊ शेठ मारते आप्पा सावध.
संध्याकाळच्या बारी कुटाणा करतील. धरा तुम्ही.
हा विशाल धर.
तर कसं काय तुम्ही हलक्या हातावर नका घेत जाऊ बरं का गाडा मालक, जरा काही करा.
हो घ्या बाजूला काढून. या ठिकाणी रोकल नगरीचे सरपंच टॉप गुजरात म्हशीचे व्यापारी काळूराम शेठ ठोंबरे सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
घ्या बाजूला घ्या मंडळी, चला
घ्या मागे काढून घ्या ना, पुढे जाऊ द्या.
पाठीमाग बाप्पा मोर्या बैलगाडा संघटना, स्वर्गीय पैलवान योगेश दादा मेदनकर बैलगाडा संघटना, आद्या दाद्या असवले बैलगाडा संघटना टाकवे, बरोबर आहे ना?
लागले बैलाला असते असते
धन्यवाद.
घ्या पुढला गाडा घ्या, चला फायनलचा.
अरे आले काले एक नंबरच्या फायनलसाठी बाप्पा मोर्या बैलगाडा संघटनेचा आद्या दाद्या बैलगाडा संघटनेचा खेळ जपतोय.
भारीचा मनोगे स्वर्गीय पैलवान योगेश दादा मेदनकर बैलगाडा संघटना पैलवान आद्या दाद्या सावल्या बैलगाडा संघटना जुगलबंदी.
बाप्पा मोर्या बैलगाडा संघटना, स्वर्गीय योगेश दादा मेदनकर बैलगाडा संघटना मेदनकरवाडी आणि पैलवान आद्या दाद्या असवले बैलगाडा संघटना टाकवे, पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, मनपूर्वक स्वागत.
नाही.
शिवाजी.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांचं शुभागमन झालेलं आहे कार्यक्षम जिल्हा परिषद सदस्य पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील भाऊ आपण या ठिकाणी उपस्थित झालात. धामणे ग्रामस्थांच्या वतीने आपल्या या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय पाठीमागच्या स्टेजवरती. भाऊ आपल्याला विनंती आहे स्टेजवरती जा.
छप्पन.
चला भाऊंचा सन्मान करून घ्या. चला
वैची वैची खाली मांडी दाबून धरा ना.
बाबा थोडंसं पायवर घेऊन बसा, नेमकं देवीच्या तिथं पाय येत्यात. माऊली शेठ, हो माऊली शेठ, पलीकडं पलीकडं बाबांचं पायवर घ्या सांगा फक्त. हा हा धन्यवाद. बारा सेकंद आणि झिरो दोन मिली पॉईंट.
बारा सेकंद झिरो दोन मिली पॉईंट.
या ठिकाणी सर्वप्रथमतः भाजपचे अध्यक्ष आदरणीय शरद भाऊ बुटे पाटील जिल्हा परिषद सदस्य यांचा सन्मान या ठिकाणी अण्णांना विनंती राहील, पाटलांना विनंती राहील, सन्मान करून घ्या. आणि यानंतर जऱ्यांचा गाडा गेल्यानंतर भाऊ दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतील.
या ठिकाणी आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील यांचे भाचे डबल झिरो छप्पन ग्रुप बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू शेठ कामठे, बकासूर बैलाचे मालक, फायनल सम्राट आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
सन्मान करा.
मनापूर्वक स्वागत पुकारा.
चला भाऊ.
अरे आले काली एक नंबरच्या फायनलसाठी तर वडीच्या चेअरमनचा फिरकीचा घरचा साथ.
हरजा मलागा धनंजय ईशान किसन जरागाव चरवाडी.
जरे मंडळी बारी व्यवस्थित जोडा आणि हा गाडा गेल्याच्या नंतर गाडा मालक दोन मिनिटं थांबा.
पाठीमागचा गाडा दोन मिनिटं थांबा. हा गाडा गेल्यानंतर भाऊ आपल्या सर्वांना दोन मिनिटांमध्ये शुभेच्छा देतील आणि मग गाडा झोपला जाईल.
या ठिकाणी याच नगरीचे आदर्श उपसरपंच
अकरा सेकंद छप्पन्न मिली पॉईंट.
अकरा सेकंद छप्पन्न मिली पॉईंट.
गाड्या मालक गाड्या मालक दोन मिनिटं थांबा. यानंतर आदरणीय जिल्हा परिषद सदस्य शरद भाऊ फुटे पाटील एक दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी शुभेच्छा देतील.
थांबा.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
पानमन पाहुणे दोन मिनिटं फक्त.
आपल्या धामणे गावामध्ये आई काळूबाई देवीच्या उत्सवाच्या निमित्तानं गेल्या अनेक वर्षाची परंपरा राखत आपल्या धामणे यात्रा कमिटीनं आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीच्या फायनलच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर बैलगाडा मालक, शेतकरी बंधू आणि बैलगाडा शौकीन, आपल्या सगळ्यांचं या भागातला एक कार्यकर्ता या नात्यानं मनापासून स्वागत करतो. पौष पौर्णिमेच्या निमित्तानं आई काळूबाई देवीची यात्रा ही उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भरते आणि विशेष करून आपली सगळ्यांची श्रद्धा, आपली परंपरा आणि विशेष करून ग्रामीण भागातल्या आमच्या महिला या काळूबाई देवीच्या उपासक आहेत. आपल्या गावामध्ये सुंदर असं काळूबाई देवीचं मंदिर आहे आणि या निमित्तानं या बैलगाडा घाटामध्ये आपली जी यात्रा भरते ती निश्चितपणानं गाव छोटं असलं तरी वैशिष्ट्यपूर्ण आहे. धामणे गाव छोटं असलं तरी गावाला अनेक चांगल्या परंपरा आहे.
खरं तर दोन तीन वर्षापूर्वी ज्यावेळी नव्यानं आपला हा बैलगाडा घाट तयार करण्याची भूमिका आपल्या गावातल्या यात्रा कमिटीने कार्यकर्त्यांनी घेतली, त्यावेळेला कुठलीही निवडणूक नव्हती आणि निवडणूक नसताना देखील मला सांगितल्यानंतर आपल्या या बैलगाडाच्या घाटाच्या निर्माणासाठी मशिनरी उपलब्ध करून देण्याचं काम मी स्वतः केलेलं होतं. कारण सदैव कायमस्वरूपी निवडणूक असो किंवा नसो काम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि धामणे गावाचे आपल्या सगळ्यांचे माझे अतिशय जवळचे ऋणानुबंध आहे. बैलगाडा ही आपली एक मोठी परंपरा आहे, आपला छंद आहे किंवा आपला जीव की प्राण आहे. आमचे शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या पोटच्या पोराप्रमाणे त्या ठिकाणी आपल्या या बैलराजाला बळीराजाला जपतात आणि त्यामुळं जुने गोवंश त्याचं रक्षण करण्याचं काम, आपल्या अनेक जाती जपण्याचं काम आपल्या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. आणि आपला हा छंद केवळ महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचं काम आपल्या बैलगाडा मालकांनी केलं, आपल्या अलाउन्सर मंडळींनी केलं, बैलगाड्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या क्षेत्राने केलं. आणि म्हणून बैलगाडा क्षेत्रावरती चित्रपट आले, बैलगाडा क्षेत्रावरती कथा आल्या, पुस्तकं आली. एक वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारची ग्रामीण संस्कृती जपण्याचं काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे. खरं तर आपली यात्रा दरवर्षी असते, पण आम्हा पुढारी मंडळींची निवडणूक पाच वर्षांनी येते, आता नऊ वर्षांना निवडणूक नाही आणि पाच वर्षांना येणारी आमची यात्रा, आमचे बैलगाडा मालक मात्र रोज आमच्या बैलाला जपतात, तयारी करतात, कसरत करून घेतात. पण आम्ही मंडळी बऱ्याच वेळा निवडणूक आल्यानंतरच तयारी करतो आणि म्हणून हे हा फरक बैलगाडा मालकांमध्ये आमच्या पुढाऱ्यांमध्ये आहे. परंतु आपल्या या यात्रेच्या निमित्तानं आलेले सगळे गावकरी, यात्रा शौकीन, पंचक्रोशीतली मंडळी आपल्या सगळ्यांचं स्वागत करून आपल्या यात्रेला आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
हॅलो. हरियाली काली एक नंबरच्या फायनलसाठी सिंधा गावच्या कामगार नेत्याचा उद्योगपतीचा खेळ जुपते.
भारत मला गाय पैलवान सचिन सर राजाराम पनमान शिंदे.
या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य पाईट नगरीचे आदर्श सरपंच जयसिंग शेठ दरेकर, याच नगरीचे उपसरपंच कोळेकर उद्योग समूहाचे सर्वे सर्व सौरभ दादा कोळेकर अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचे बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी कार्यक्षम जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील आणि डबल झिरो छप्पन ग्रुप बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील यांचे भाचे पप्पूदादा कामठे अलाउन्सर मंडळीसाठी दोन हजार रुपयाचे बक्षीस आहे. मनापूर्वक स्वागत.
व्यवस्थित पिंगळे लँड डेव्हलपरचे सर्वे सर्व गणपत भाऊ पिंगळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
व्यवस्थित व्यवस्थित जोडा.
अकरा सेकंद आणि सदुसष्ट मिली पॉइंट.
अकरा सेकंद सदुसष्ट मिली पॉइंट.
आता गाडा कोणाचा आहे?
कोणाचा आहे? पाहिलं पहिलं फिरलं का?
अक्षय शेठ सुरेश कड आणि यश पप्पू दादा दामले जुगलबंदी.
आली गाडी एक नंबरच्या फायनलसाठी कड पटेल आणि तांबडा जुगलबंदीचा खेळ जपते.
भारीचा मनागा अक्षय शेठ सुरेश कड कडाची वाडी आणि यश पप्पू दादा दामले जुगलबंदी.
हॅलो, रामदास सेठ गिरे यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी प्राप्त झाली, त्यांचं स्वागत.
या ठिकाणी
चेअरमन चेअरमन माऊली शेठ कड, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब जाधव व ग्रामपंचायत सदस्य गणेश शेठ सोनवणे या तिन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपण पाठीमागच्या स्टेजवर यायचं, आपला सन्मान होतोय.
या ठिकाणी गेले तीन दिवस आलेल्या गाड्या मालकांचं स्वागत करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं, ग्रामपंचायत सदस्य अरुण शेठ करंडे यांच्यासाठी आदर्श यात्रा कमिटी अध्यक्ष समाधान शेठ कोळेकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि अरुण शेठ करंडे अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
अकरा सेकंद आणि एक्क्याण्णव मिली पॉईंट.
अकरा सेकंद एक्क्याण्णव मिली पॉईंट.
आता किसन शेठ गणपत दरेकर माजी सरपंच आणि किसन शेठ हरिभाऊ डांगले सुपारीवाले बाबा. अरे आली काली एक नंबरच्या फायनलसाठी सरपंच दरेकर डांगले जुगलबंदीचा खेळ जपते.
हरेच्या मनागा किसान जाड गणपत दरेकर सरपंच आणि किसान जाड हरिभाऊ डांगल्या जुगलबंदी.
या ठिकाणी
या ठिकाणी सर्व गाड्या मालकांना सूचना आहे, शेवटचा हा फायनलचा गाडा आहे. या ठिकाणी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आखाडा आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा घाट. अतिशय तीन दिवस आपण चांगल्या पद्धतीचं सहकार्य आमच्या ग्रामस्थांना केलं. या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वच पाहुण्यांचं, गाडे मालक, गाडे शौकीन, काळूबाई देवरती प्रेम करणारे सर्व काळूबाई भक्त सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हा गाडा गेल्यानंतर गाडे मालकांना विनंती राहील, इनाम वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो हनुमान मंदिरामध्ये होईल. गावामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी इनाम घेण्यासाठी यायचे.
या ठिकाणी आमदार सुरेशभाऊ गोरे बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुल शेठ गोरे यांनी या ठिकाणी या उत्सवासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिली. आपलं मनपूर्वक स्वागत.
थांबा, कांड फिरले, थांबा मंडळी.
कांडे साठ फुट हो गया, घ्या पाठीमागे कांडे.
बारा सेकंद आणि एकवीस मिली पॉइंट.
बारा सेकंद एकवीस मिली पॉइंट.
काळूबाईचा चांगले.
चांगले.
हे पहा, इनाम वाटप गावच्या हनुमान मंदिरामध्ये होईल, सर्वांनी याची नोंद घ्या.
हॅलो. शिवाजी शेठ डावरे उपसरपंच, आपणही सरपंच उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक स्वागत.